रत्नागिरी सिंधुदुर्गवर शिवसेनेचाच दावा आहे. उदय सामंत ऑन वैभव नाईक आणि चव्हाण भेट. वैभव नाईक यांची चव्हाणांची भेट का घेतली माहिती नाही. अनेकांच्या मनामध्ये चलबिचल सुरू आहे. काही जण मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात आहेत तर काही फडणवीस यांच्या संपर्कात आहेत, काही अजित पवार यांच्या संपर्कात आहेत. ऑन राणे, रत्नागिरी सिंधुदुर्गवर शिवसेनेचाच दावा आहे. ऑन मराठा आरक्षण, मराठा आरक्षणासाठी 20 ते 21 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन. अधिवेशनात अनेक ठराव मांडण्यात येतील. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षण दिलं जाईल. ऑन अधिवेशन, यामध्ये राजकीय चर्चा होईल, भविष्यामध्ये वाटचाल कशी करायची, निवडणुकीची चर्चा होईल. मुख्यमंत्री यामध्ये सगळ्यांना संबोधित करतील. Bureau report, Tej Marathi news.
Direct बूमला.
रेडी काय?
सर, शिवसेनेचं महाअधिवेशन, राष्ट्रीय अधिवेशन KOLHAPUR मध्ये भरवण्यात आलेलं आहे. काय नेमकं उद्दिष्ट असणार आहे, कारण आगामी काळामध्ये लोकसभा निवडणुका देखील आहेत.
शिवसेनेचं अधिवेशन KOLHAPUR मध्ये होतोय हा एक राजकीय विलक्षण योगायोग आहे. आपल्या सगळ्यांना माहीत असेल की वंदनीय बाळासाहेबांची देखील प्रचाराची सुरुवात ही KOLHAPUR नगरीमधनं व्हायची आणि त्याच पद्धतीचा पक्षवाढीचा आणि राजकीय भविष्यामध्ये कशी वाटचाल करायची हा संकल्प माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली KOLHAPUR मध्ये होतोय. याच्यामध्ये अनेक राजकीय विषयावर चर्चा होईल, अनेक निवडणुकीच्या संदर्भातल्या चर्चा होतील आणि सगळ्यात महत्त्वाची जी कार्यशाळा आहे उद्या ती म्हणजे निवडणुकीचं व्यवस्थापन कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी कसं करावं यावर देखील चर्चा होईल आणि 12:30 वाजता उद्या शिबिराला माननीय मुख्यमंत्री महोदय संबोधित करतील.
या शिबिरांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते राजकीय ठराव.
लोकसभेच्या अनुषंगाने किती महत्वाचं अधिवेशन असेल हे काय वाटतं?
दुपारी आज राजकीय ठराव होणार आहेत. काय महत्त्वाचे राजकीय ठराव होतील आणि काय परिणाम त्याचे?
मी काल देखील पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की जे राजकीय ठराव होतील त्याचं पूर्ण ब्रीफिंग आपल्याला केलं जाईल, परंतु राजकीय ठराव हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जो निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला होता की वंदनीय बाळासाहेबांच्या विचारापासून शिवसेना कुठेतरी दूर जाते, त्याच्यामुळे त्यांनी पुढाकार घेऊन नॅशनल अलायन्स केली. भविष्यातलं राजकीय धोरण आमचं काय असणार आहे, राजकीय कशा पद्धतीने आम्ही वाटचाल करणार आहोत, आमच्या शिवदूतापासून जिल्हाप्रमुखांपर्यंतची कार्यप्रणाली काय राहणार आहे, याच्यावर सगळ्यावर चर्चा आजच्या शिबिरातनं होईल.
महायुतीचे सगळे.
त्यांचं म्हणणं आहे 50%च्या आतलंच टिकणारं आरक्षण हवं, तर यातून कसा आता मार्ग आहे?
पहिली गोष्ट अशी की त्याच बाबतीनं आम्ही वाटचाल करतोय. मुख्यमंत्री महोदयांनी देखील त्याच बाबतीमध्ये सुतोवाच केलेला आहे. परंतु एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की ज्या पद्धतीनं राज्य मागासवर्गीय आयोगानं विक्रमी वेळामध्ये या सगळ्या गोष्टीचा तपास केलेला आहे आणि त्याचाच हा परिपाक म्हणून 20-21ला अधिवेशन होतं.
सगळ्या नेते म्हणतात की येणाऱ्या निवडणुका या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढल्या जाणार, तेच मुख्यमंत्री पदाचे उमेदवार, असा प्रस्ताव आजच्या अधिवेशनात पास केला जाईल का? आणि तसं इतर तो प्रस्ताव इतर पक्षात
मी मगाशी देखील सांगितलं की जे काही ठराव होतील त्यांची पूर्ण माहिती ही आमच्यापैकी काही सहकारी की आम्ही सगळे तुमच्यापर्यंत येऊन सांगत राहू. त्या ठरावाचं नक्की कारण काय आहे, तो ठराव कशासाठी घातलेला आहे हे देखील आम्ही सांगू. परंतु शिबिर सुरू व्हायच्या अगोदर ठराव कुठचे असणार आहेत हे सांगणं योग्य नाही.
ओके.
वैभव नाईक सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीला आहे.
मंत्र्यांकडे दिलेला आहे.
कसं पाहता एकंदर एकीकडे जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे आणि दुसरीकडे अहवाल सुपूर्द केलेला आहे.
मला असं वाटतं की मनोजजींनी या सगळ्या गोष्टींचा देखील समजूतदारपणानं विचार केला पाहिजे. ऑलरेडी ते समजूतदार आहेतच, परंतु 20 तारखेला जे अधिवेशन होतं 20 आणि 21ला, त्याच्यामध्ये मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्याच्या संदर्भातलं जे सुतोवाच मुख्यमंत्री मोदी यांनी केलेलं होतं त्या संदर्भातला राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल हा मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द झालेला आहे. आणि मला असं वाटतं की मराठा समाजाला कुठच्याही बाकीच्या समाजाचं आरक्षण न घेता किंवा त्याला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देणारं हे सकारात्मक पाऊल आहे आणि त्याचा अहवाल विधानसभेमध्ये ठेवून त्याच्यावर चर्चा केली जाईल.
हे महायुतीचे नेते म्हणतायत की.
आम्हाला टिकणारं 50%च्या आतलंच आरक्षण हवं.
कसं पाहताय?
तर काही दिवसांपूर्वीच काही आपल्या शिवसेनेकडून असं सांगण्यात आलं की उबाठाचे काही आमदार आपल्या संपर्कात आहेत, ते आमदार नेमके कोण आहेत?
हो हो.
आता वैभव नाईकांनी रवींद्र चव्हाणांची भेट का घेतली हे माझ्यापेक्षा चांगलं तेच सांगू शकतात. नक्की त्यांच्या मनामध्ये काय चाललं आहे हे ओळखणारं सध्या डिटेक्ट मशीन अजून काय तयार झालेलं नाही. परंतु अनेकांच्या मनामध्ये अशी चलबिचल सुरू आहे. त्याच्यातले काही शिंदेसाहेबांच्या संपर्कामध्ये आहेत, काही देवेंद्रजींच्या संपर्कामध्ये आहेत, काही अजितदादांच्या संपर्कामध्ये आहेत.
कोकणामध्ये नारायण राणे लोकसभा निवडणूक लढवतील अशा प्रकारची चर्चा आहे. कसं पाहताय, त्यांना जर उमेदवारी दिली तर कशा प्रकारे
कारण राज्यसभेवर त्यांची वर्णी
मी काल
समीकरण असतील?
लागलेली नाहीये.
देखील सांगितलेलं आहे की रत्नागिरी सिंधुदुर्गवर शिवसेनेचा दावा आहे. शिवसेनेनं त्या ठिकाणी निवडणूक लढलेली होती, त्याच्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गवर शिवसेनेचा दावा आहे.
ओके, धन्यवाद सर.